हे इथं पाऱ्याचं शिवलिंग आहे, जवळपास दोनशे पन्नास किलोचं पाऱ्याचं शिवलिंग आहे. त्यांनी त्याची स्थापना केली. याचं जे महत्त्व आहे हे जे की आपण बारा ज्योतिर्लिंगामध्ये जे एकत्र म्हणजे ज्यांचं जे महत्त्व सांगितलं जातं ते ह्या एका ज्योतिर्लिंगामध्ये किंवा इथल्या आपल्या पारदेश्वर मंदिराच्या या लिंगामध्ये त्याच प्रकारचं इथून मिळतं महत्त्व आहे त्याचं, अशा प्रकारचं आहे. नमस्कार नमस्कार.
आपण आज आहोत श्री मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर परभणी.
हो बरोबर.
आबा, काय मंदिराचं महत्व आहे?
मंदिराचं महत्त्व इथं ह्याची स्थापना झाली आहे एकोणीसशे त्र्याण्णवला जवळपास. स्वामी सच्चिदानंद सरस्वती यांनी याची स्थापना केलेली एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. हे इथं पाऱ्याचं शिवलिंग आहे, जवळपास दोनशे पन्नास किलोचं पाऱ्याचं शिवलिंग आहे. त्यांनी त्याची स्थापना केली. याचं जे महत्त्व आहे हे जे की आपण बारा ज्योतिर्लिंगामध्ये जे एकत्र म्हणजे ज्यांचं जे महत्त्व सांगितलं जातं ते ह्या एका ज्योतिर्लिंगामध्ये किंवा इथल्या आपल्या पारदेश्वर मंदिराच्या या लिंगामध्ये त्याच प्रकारचं इथून मिळतं महत्त्व आहे त्याचं, अशा प्रकारचं आहे. इथं आपल्याकडे दरवर्षी महाशिवरात्रीला त्याच्यावर प्रत्येक वर्षी अभिषेक केला जातो, त्याचा पाऱ्याचाच अभिषेक केला जातो दर महाशिवरात्रीला रात्री बारा वाजता दरवर्षी त्याचा उत्सव साजरा केला जातो.
इथं पा जे पारा आणते मग दरवर्षी तुम्ही, मग तो कुठून?
दरवर्षी तो आता काही काही जण भक्त देतात, पण आपण ते हैदराबादकडून वगैरे बघून घेतो तसं.
मग इथं मंदिरचं जे जीर्णोद्धार झाला हा कधी झाला मग मेन पूर्ण?
नाही, ह्या त्र्याण्णव पासून नवीनच मंदिर स्थापन झालेलं आहे आणि तिथून त्यांचं कार्य आपलं चालूच आहे. सर्व काही जे आहे नवीन नवीन वगैरे स्थापना म्हणा, नवीन बांधकाम म्हणा, ते चालूच आहे तेव्हापासून.
मंदिराचं अजून विशेष असे शिवरात्रीनंतर अजून कधी प्रोग्राम असतो मंदिरामध्ये?
त्यानंतर गुरुपौर्णिमेला असतो. त्याच्यानंतर आपण अठरा जानेवारीला एक कार्यक्रम केला जातो की संन्यास दिनाचा महोत्सव असतो, की इथं त्यांचा संन्यासाचा उत्सव असतो संन्यासींचा, अठरा जानेवारीला दरवर्षी असतो.
जगामध्ये असं मी बघितलं होतं नेटवर पण
नाही, भारतामधले हे सर्वात मोठं शिव शिवलिंग, याचं पाऱ्याचं शिवलिंग एवढं कुठंच नाही भारत भारतामध्ये तर माहिती, मला जगातली माहिती नाही.
पाऱ्याचं जगामध्ये पण नाही. बरं, पाऱ्याचं काय महत्व एवढं असं शिवलिंगासाठी?
पाऱ्याचं महत्त्व असं असतं की पारा हा थोडासा मेडिकली बी त्याचा यूज केला जातो. मेडिकली बी त्याचं मर्यादे त्याच्या मर्यादेमध्ये जर त्याचा वापर केला तर त्याच्यापासून आपले बरेचसे जे रोग आहेत त्या रोगांचं निवारण होतं त्याच्यापासून, म्हणून त्याचं महत्त्व आहे. याचा आवरा निर्माण होतो, जिथं पारा असतो त्याच्यापासून या शिवलिंगापासून काही आवरा निर्माण होतो. आवरा म्हणजे त्याचं काय महत्त्व असतं की तेवढ्या त्या परिसरामध्ये त्याचे स्पंदनं निर्माण होतात आणि त्या स्पंदनामुळे आपल्या शरीरातले जे काही वेगवेगळे विकार असतात त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते.
तुम्हाला जाणवलं कधी पाऱ्याजवळ राहिल्यानंतर काही?
काय म्हणतं सगळं ते नेहमी इथं तीच सेवा करतो. मी दोन हजार पासून या ठिकाणी सेवाधारी म्हणून कार्य करतोय, त्याचे काही मला जाणवलं म्हणूनच मी कायम टिकून आहे इथं.
इथं सेवेकरी कोण कोण आहे अजून?
इथं सगळे बरेच दहा दहा पंधरा वीस जण आणि अशी प्रत्येक प्रत्येकाची वेगवेगळी विभागून दिलेली सेवा आहे. काही जण समजा स्वतः इथं पूजा करतात स्वतः येऊन, काही जण अभिषेक करतात, काही जण फुलांची सेवा करतात मग त्याच्यासाठी मंदिरासाठी फुलांची निर्मितीची, काही जण आपले दुकान वगैरे जे आहेत ते सांभाळतात, काही जण इथले सर सुरक्षेसाठी काही जण थांबलेले असतात की लोकांना मार्ग दाखवण्यासाठी.
मंदिर दर्शनाची वेळ कशी कशी असते इथं?
दर्शन रोज सकाळी पाच वाजता सुरू होतं साडेबारापर्यंत आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत.
आरती
आरती सकाळी साडे साडेसहाच्या दरम्यान होती, सहा ते साडेसहाच्या दरम्यान. त्यानंतर सं सं संध्याकाळची आरती होती साडेसहाला दिवस मावळाच्या जवळपास आणि शेज आरती नऊ वाजता.
हप्त्यामधून असं सोमवारी वगैरे प्रोग्राम वगैरे असतो का काही?
प्रोग्राम तर रोजच असे भजनाचे वगैरे नेहमीच असतात. त्यानंतर चातुर्मासामध्ये जो संन्यासांचा चातुर्मास असतो त्यावेळेस इथं वेगवेगळे सत्संग होतात, वेगवेगळ्या विषयावर सत्संग होतात.
हो हो हो.
कधी ज्ञानेश्वरीचं चिंतन दर दर आठवड्याला घेतलं जातं. प्रत्येक रविवारी इथं ज्ञानेश्वरीचं चिंतन होतं, ते गुरु महाराज चिंतन सांगतात. आणि चातुर्मासामध्ये वेगवेगळ्या विषयावरचं, जसे की उपनिषद असो किंवा ज्ञानेश्वरी असो, वेगवेगळे जेवढे काही आपले उपनिषद आहेत त्यांच्यावर चिंतन घेतात.
जे गुरुदेवांनी अं, शिवलिंग स्थापन केलं त्यांचा काय उद्देश होता इथं स्थापन करण्याचा? ते बाहेर परभणी सोडून दुसऱ्या शहरात पण स्थापन करू शकत होते?
नाही, या ठिकाणी हा त्याचं महत्व असं की इथे कौंडिन्यांची यज्ञशाळा होती पूर्वीची, जी कौंडिन्य यज्ञशाळा म्हणून इथं बाजूलाच मंदिराच्या बाजूला तुम्हाला इथे गेल्यानंतर तुम्हाला आत गेल्यानंतर दिसेल तिथं कौंडिन्य यज्ञशाळा ही इथं मूळ त्याचे त्याचं मूळ त्यांना इथं दिसलं त्याच्यानुसार, आणि म्हणून त्यांनी इथं तिथं मंदिराची स्थापना केली.
हा हा ठीक आहे, अजून काय सांगाल दर्शकांना मंदिराविषयी माहिती?
नाही, मंदिराविषयी प्रत्येकाने येऊन हे पाहण्यासाठी हे आपल्याकडं जसं की हे गोपुर आहे, हे आपल्याकडे तुम्हाला कुठल्याच प्रकारचं अशा प्रकारचं दिसायला मिळणार नाही दर्शनीय स्थळ. हे उत्तर भारताकडून उत्तर भारतामध्ये जशा प्रकारचे गोपुर दिसतात तशा प्रकारचं आपण बनवलेले. आणि मंदिराचं प्रत्येकाने येऊन एकदा भेट द्यावा, त्याला पाहावा, दर्शन घ्यावा, त्याचा जे काही आहे त्यांना काही त्यांची इच्छा वगैरे असेल त्यानुसार ती इच्छा बी पूर्ती करतं, असे बी बऱ्याच जणांचा अनुभव आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि प्रत्येकाने येऊन.
ठीक आहे, धन्यवाद सर आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद, तुमचाही धन्यवाद. आणि तुम्ही.